हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत बोटनेक प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग. 36 मापाचं हे ब्लाऊज आहे आणि इथे मी अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते घेतलेलं आहे. नवीन शिकत आहात आणि अजिबात बोटनेक ब्लाऊज तुम्हाला जमत नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे कटिंग बघणार आहोत अगदी स्टेप बाय स्टेपमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे मी अस्तर घेतलेला आहे, मेन जे ब्लाऊज पीस आहे ते साईडला ठेवून घेतलेलं आहे. तर पार्टीवेअर हे ब्लाऊज पीस आहे आणि खूप सुंदर असं कस्टमरला बसलंसुद्धा. तर याची स्टिचिंगसुद्धा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे अस्तर मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने ठेवून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण उंची टाकून घेणार आहोत. तर उंची बघा 13 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आपण ॲड करून घेत असतो, म्हणजे पूर्ण उंची ही 14 मी इथे घेतलेली आहे. 1 इंच आपण हे सिलाई मार्जिनसाठी घेत असतो. खाली बघा अर्धा इंच कपडा मी एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि तो मी अशा पद्धतीने सरळ अशी लाईन वळून घेतली आणि त्यानंतर मग मी ते कट करून घेणार आहे, कारण मागं पुढं तो कपडा असतो त्यामुळं. आणि बघा बंद बाजूकडून उंची आपण टाकून घेतलेली आहे. पूर्ण उंची परत तुम्हाला दाखवते, 13 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे सिलाई मार्जिनसाठी. आता बघा इथे मी जे आपलं शोल्डर असते तर शोल्डर आपण किती घेत असतो बोटनेक ब्लाऊजसाठी, तर कस्टमरचं पूर्ण शोल्डर तुम्हाला इथे मोजून घ्यायचं असते आणि त्याच्या निम्मे इथे घ्यायचं असते. तर बघा इथे 7 आणि परत त्याच्यामध्ये अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण 7.5 मी इथे शोल्डर घेतलेला आहे, कारण 14 हे शोल्डर होतं कस्टमरचं, त्याचा निम्मे केला तर 7 आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलं सिलाई मार्जिनसाठी. आणि मुंढा मी 6 इंचाचा घेतलेला आहे. बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळं. आणि हे 37 मापाचं ब्लाऊज आहे, म्हणजे आपण 36चे मापे पूर्ण इथे टाकू शकतो 37 आणि 38ला. तर बघा इथे चेस्ट टाकताना फक्त मी 1-2 पॉईंट इथे मागं पुढं करायचं असते फक्त आपल्याला. जसं की आता हे 37चं माप आहे आणि 36साठी आपण 9 इंच घेतो, 36चा चौथा भाग 9 इंच येतो आणि 37चा चौथा भाग हे आपण तिथे घेत असतो 9.25 इंच. ठीक आहे, तर मी तिथे 9.25वर एक मार्किंग केली. कमर बघा 33 आहे, 33चा चौथा भाग आपण इथे टाकणार आहोत, तर 33चा चौथा भाग येते 8.25 इंच. त्यापुढं 1 इंच आपण हे टक्ससाठी घेत असतो, मागील जो टक्स असतो त्यापुढं नंतर सिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच घेत असतो. अशा पद्धतीने तिथे मी मार्किंग करून घेत आहे. बघा आता ही दोन्ही लाईन आपण सरळ करून घेणार आहोत. तर 36चे माप आपण 37 आणि 38साठी वापरू शकतो. तर इथे बघा आता हे दोन्ही लाईन मी सरळ करून घेतल्या. त्यानंतर इथे मुंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर मुंढा आपण हा 1.5 इंचावर घेणार आहोत, बॅकचा मुंढा आहे त्यामुळे 1.5 इंच, सव्वा किंवा 1.5 इंच अशा पद्धतीने घेऊ शकता. बोटनेकचं ब्लाऊज आहे तर 1.25 इंचावर सुद्धा तुम्ही हा मुंड्याचा आकार देऊ शकता. त्यानंतर बघा गडारुंदी आपण इथे टाकून घेणार आहोत. तर गडारुंदी मी इथे घेत आहे 4.5 इंच.
पण बघा ज्याला ब्रॉड गडा हवा असते बोटनेकचा आणि माप ज्याचं मोठं असते तर त्यालाच तुम्ही 4.5 घ्या, नाहीतर मग 4 इंचच फक्त गड्याची रुंदी ठेवा. तर इथे मी 4.5वर घेतलेला आहे, पण हा कस्टमरला खूप छान बसलेला आहे कारण त्यांना ब्रॉड गडे आवडतात त्यामुळं. आणि बघा गड्याची उंची ही 4 इंच मी घेतलेली आहे. त्यापुढे बघा 1 ते 1.5 इंचावर अशा पद्धतीने मार्किंग करून गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा आपला आता बोटनेकचा आकार झालेला आहे. आणि खाली बघा आता आपल्याला जितका मोठा घ्यायचा आहे तितका मोठा तुम्ही गडा घेऊ शकता. तर मी इथे 10 इंचाचा घेणार आहे आणि गड्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर याचा असा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे कुठलाही गड्याचा आकार देऊ शकता. बघा या पद्धतीने मी गड्याचा आकार देणार आहे. तर याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता ही बॅक पार्ट आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर शोल्डर जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा कस्टमरच्या अंगावरून तुम्हाला माप घेऊन ते शोल्डर टाकायचं असते. जितकं काही शोल्डर आलेलं आहे त्याचा निम्मे तुम्हाला तिथे घ्यायचं असते शोल्डरसाठी. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच सिलाई मार्जिनसाठी घ्यायचं असते, हे लक्षात ठेवा बोटनेकसाठी. आणि गळा रुंदी जेव्हा टाकता तेव्हा 4 इंचावरच टाका. नवीन शिकत आहात आणि अजिबात बोटनेक ब्लाऊज जमत नाही तर तेव्हा तुम्ही 4 इंचावरच घ्या. आणि गळ्याची उंची 4 ते 3.5 इंच तुम्ही ठेवू शकता. तर बघा इथे आपण आता बॅक पार्टची कटिंग केलेली आहे. इथे एक कट मारून घेते आणि फ्रंटचा आपण आता फ्रंटची ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. हे बॅक पार्ट आपण दुसऱ्या कपड्यावरती ठेवून आहे तसंच तिथे आखून घेणार आहोत. तर बघा जी बंद बाजू आहे ती बंद बाजूकडून ठेवून घेतली आणि व्यवस्थित ठेवून आपल्याला ते पूर्ण आहे तशीच ते बॅक पार्टची ड्राफ्टिंग तिथे करून घ्यायची आहे. तर आता साईडनी चॉकच्या साहाय्याने ते मार्किंग करून घेणार आहोत आपण. तर बघू शकता तुम्ही आहे तशीच मी तिथे ड्राफ्टिंग करून घेतलेली आहे, साईडनी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता फ्रंटची आपण पूर्ण ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. तर बघा गळा जो आपण बॅकला गळा घेतलेला होता तेवढा तुम्ही घेऊ शकता किंवा गळ्याची उंची जर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर बघा इथे मी 6.5 इंचाचा गळा घेतलेला आहे समोरचा, तर तुम्ही 6 इंच 5.5 इंच एवढा ठेवू शकता. तर इथे मी पानगडा आकार देणार आहे पानगड्याचा, त्यामुळं मी गळा थोडासा जास्त वाढवून घेतला, कारण पानगड्याचा शेप आपण देतो तेव्हा तो ब्रॉड होत नाही. ठीक आहे, त्यामुळं पण तुम्ही जेव्हा गळ्याचा आकार गोल घेत असाल तर मग जेवढा मी बॅकला घेतलेला आहे तेवढाच तुम्हाला फ्रंटला घेऊ शकता तुम्ही. तर आता इथे मी पानगड्याचा आकार देऊन घेते.
हे बघा, या पद्धतीने खूप सुंदर दिसते आणि त्या कस्टमरला खूप छान बसलं, असं परफेक्ट असं बसलेलं आहे ब्लाऊज. तर तुम्ही नक्की या पद्धतीने कटिंग करा आणि ट्राय करून बघा. आता बघा, हा फ्रंटचा जो मुंडा आहे तो आपण अर्धा इंचाने खाली घेत असतो. तर या पद्धतीने अर्धा इंचावर एक मार्किंग करून हा फ्रंटचा आकार देऊन घेतलेला आहे मुंड्याला. या पद्धतीने पानगळा आणि मुंढाचा आकार आपला झालेला आहे. तर आता बघा, तर हे प्रिन्सेस ब्लाऊजसाठी आपण 1 इंच एक्स्ट्रा घेत असतो. बघा, वरच्या बाजूने 1 इंच, कारण तिथे टक्स जे आपले मार्किंगमध्ये जाते जेव्हा आपण टक्स घेतो त्यामुळं आपण 1 इंच वरच्या बाजूने घेतलेला आहे. खालच्या बाजूने आपण 1.5 इंच घेणार आहोत. तर मी इथे 1.5 इंचावर एक मार्किंग केली, कारण मधात आपण 1.5 इंचाचा एक टक्स घेत असतो, तो कट करून त्यानंतर दोन्ही बाजूला सिलाई मार्जिनसाठी आपण 1 इंच हे एक्स्ट्रा घेत असतो. त्यामुळं तिथे मी खाली 1.5 इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा आणि वरती 1 इंच घेतलेला आहे. आणि आता बघा, गड्याच्या साईडनी ज्या साईडनी बंद बाजू आहे त्या साईडनी आपण इथे 3.5 इंच घेत असतो, पण आपण सिलाई मार्जिन पकडून इथे 4 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. तर हा प्रिन्सेसचा आकार आपण इथे देत असतो. तर मी 4 इंचावर मार्किंग केली, बघू शकता तुम्ही. आता वर बघा, वरून आपल्याला या पद्धतीने शोल्डरपासून टेप पकडायचा आहे आणि 10.5वर मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण याची उंची जी आहे ती 13 इंच आहे. वरती शोल्डरमध्ये दबला जातो कपडा अर्धा इंच, त्यामुळे मी 10.5वर मार्किंग केली आणि ही लाईन सरळ करून घेतली. त्यापुढं बघा, 4च्या पुढं आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि इथे प्रिन्सेसचा आकार देऊन घेणार आहोत. तर 1.5 इंच मी समोर घेतला आणि या पद्धतीने 2 इंच अशी लाईन सरळ ओढून घेतली. इथे आता या पद्धतीने असा आकार देऊन घेतलेला आहे बघा. तर हा आकार आता आपल्याला मुंढ्यामध्ये मिळवायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असा गोलसर आकार जो प्रिन्सेसचा आकार जो आहे तो मुंढ्यामध्ये मी असा जॉईंट करून घेतला. ठीक आहे. तर बघा, वरच्या बाजूनी 1 इंच आपण साईडने घेतलेलं होतं एक्स्ट्रा, कारण हे मधात असा टक्स येतो आपला, तो कट करून आपण परत जॉईंट करून घेत असतो त्यासाठी. आणि खाली 1.5 इंच मधातला टक्स जो आहे 1.5 इंचाचा तो आपण कट करून घेतो. तर बघा, मी परत तुम्हाला एक वेळेस दाखवते. शोल्डर आपलं पूर्ण शोल्डर हे 7.5 इंच मी घेतलेलं आहे, पण इथे तुम्ही लक्षात ठेवा शोल्डर कमी जास्त आपण इथे घेत असतो मापानुसार. ठीक आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर मग शोल्डर हे जास्त होऊ शकते, तर मग ब्लाऊज हे उतरू पण शकते त्यामुळं. आणि गड्याची रुंदीसुद्धा तुम्ही कमी ठेवली तरी चालते, म्हणजे जसे 4ची 3.5ची घेतली तरीही छान बसते. तर ब्लाऊज किती मापाचं आहे त्यावरती ते ठरवायचं. ठीक आहे. आणि एखाद्या कस्टमरला ब्रॉड गळा हवा असतो, त्यामुळं तशानुसार तुम्ही घेऊ शकता. पण शक्यतो जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही जो गळ्याची रुंदी आहे ती 3.5 आणि गळ्याची उंची जी आहे ती 4 इंच 3.5 इंच ठेवू शकता. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर बघा 4 इंच मी तिथे घेतलेला होता, कारण तिथे मी जे आयपट्टी हुकपट्टी आहे ते सुद्धा मी तिथे जॉईंट करून घेणार आहे. तर 4 इंच मी त्यासाठीच तिथे घेतलेला आहे, नाहीतर आपण 3.5 इंच 3 इंच तिथे फक्त घेत असतो. ठीक आहे, जो प्रिन्सेसचा आकार आहे तो. तर आता या पद्धतीने आपली ही फ्रंटची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे. नवीन शिकत आहात आणि अजिबात बोटनेक ब्लाऊज जमत नाही तर तुम्ही हा व्हिडिओ बघून लगेच कटिंग करू शकता आणि खूप परफेक्ट असं हे ब्लाऊज बसेल. मी सांगितलं त्या पद्धतीने फक्त तुम्ही व्यवस्थित कटिंग करा, म्हणजे ब्लाऊज हे तुम्हाला अगदी परफेक्ट बसेल. तर या पद्धतीने मी ही कटिंग करून घेत आहे. बघा, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या थोड्याशा लक्षात ठेवा आणि तशानुसार कटिंग करा. तर बघा, हा मधातला जो टक्स आहे तो 1.5 इंचाचा तो मी तिथे कट केला आणि साईडनी त्यामुळं आपण 1.5 इंच वाढून घेतलं, कारण ब्लाऊज हे कमरीमध्ये कमी पडायला नको त्यासाठी. आणि आता गळ्याचा आकार हा आपण इथे कट करून घेणार आहोत. तर खूप सुंदर असं हा गळा दिसतो, पानगळा. तुम्हाला खोलून दाखवते बघा या पद्धतीने. तर ही आपली आता कटिंग झालेली आहे अस्तरवरती. आता जे मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती अस्तर ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर हा जो बॅकचा गळा आहे तो मी तुम्हाला अगदी सेपरेट व्हिडिओ त्याचा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही, कारण खूप सुंदर असा बॅक गळा मी तिथे टाकणार आहे. तर पार्टीवेअर ब्लाऊज होतं हे कस्टमरचं. तर हे बघू शकता तुम्ही, इथे खूप सुंदर अशी लेस आहे, डायमंड्स टोन्स आहेत तिथे, खूप छान आणि साडीवरसुद्धा खूप छान असं वर्क होतं. तर बघा इथे मी अशा पद्धतीने आता हे जे मेन साडीचं ब्लाऊज पीस आहे साडीमधलं ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे आणि बंद बाजू आपल्या साईडने ठेवून घ्यायची आहे. तर आता सगळ्यात आधी आपण जे बॅक पार्ट आहे अस्तरचा तो याच्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने.
जी बंद बाजू आहे ती बंद बाजूकडून ठेवून कट करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आता बॅक पार्ट मी इथे ठेवून घेतलेला आहे आणि बॅक पार्टचीच आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि त्यानंतर मग जे फ्रंटची कटिंग आहे अस्तरची ते नंतर ठेवून याच्यावरती कटिंग करून घेणार आहोत. तर बघा साईडने मी अर्धा इंच कपडा हा एक्स्ट्रा घेऊन बॅकची कटिंग करून घेत आहे. तर ही बॅक पार्टची आपली कटिंग झालेली आहे. त्यानंतर हा कपडा व्यवस्थित करून घेतला आणि फ्रंटची जी कटिंग आहे ती याच्यावरती ठेवून घेणार आहे. तर बघा जी बंद बाजू आहे ती बंद बाजूकडून ठेवून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला जास्त एक्स्ट्रा कपडा घ्यायचा नाही आहे, मेन जो ब्लाऊज पीस आहे त्याचा. या ब्लाऊजमध्ये आपण कप अटॅच करणार आहोत आणि 3 पीस असं ब्लाऊज पीस आहे हे. तर परत आपल्याला अस्तरचं मी कटिंग करून घेते, कारण खूप पातळ असा कपडा आहे त्यामुळं डबल अस्तर आपल्याला इथे लावायचं आहे. त्यामुळं मी नंतर ते जेव्हा मी स्टिचिंग करेन त्यावेळेला मी अस्तर परत एक कटिंग करून स्टिच करणार आहे. तर या पद्धतीने आपली ही फ्रंटची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर इथे लगेच आता आपण बाहीची कटिंगसुद्धा करून घेणार आहोत. तर अस्तरची कटिंग आधी करून घेते, त्यानंतर मग आपण अस्तर त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहोत, कारण अस्तरची बाही आपण कट केलेली नव्हती. त्यामुळं बघा या पद्धतीने अस्तर जो उरलेला कपडा आहे तो असा फोल्ड करून घेतला. लहान बाही आहे 4ची, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. खाली काट आहे ते मी कट करून घेते, मागं पुढं असते त्यामुळं 5 इंच पूर्ण बाही मी इथे घेतलेली आहे, कारण अर्धा इंच कपडा आपल्याला हा कट करून टाकायचा आहे. त्यानंतर बघा 4ची बाही आहे आपली ही. तर खालचा कपडा हा मागं पुढं आहे का तो मी चेक करून घेते. त्यानंतर बघा अर्धा इंच कपडा असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर लक्षात राहण्यासाठी परत मी तिथे एक लाईन ओढून घेतली 4.5वरती, कारण फक्त अर्धा इंच कपडा आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे त्यामुळं. आणि बघा इथे 2 अधिक 2 लाईन अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली मी. जिथे आपण मुंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत ती मधातली लाईन अशी ओढून घेतली. आता आपण आधी मुंढ्याचा आकार जो आहे बॅक पार्टचा तो आधी मोजून घेणार आहोत. अर्धा इंच शोल्डरमध्ये दबल्या जाते त्यामुळं तो सोडून दिला तेवढा कपडा आणि जिथे आपली फिटिंगवाली लाईन आहे तिथपर्यंत तो गोलसर आकार मोजून घ्यायचा आहे आपल्याला. तो आलेला आहे 7 इंच. तर हा 7 इंच आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे मुंडा. हे बघा असा क्रॉस स्टेप पकडायचा आहे, 7 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. त्यापुढे 1.5 इंच हे सिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत. खाली बघा जितका काही आपला दंडघेर येत असेल तिथे आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे त्याचा निम्मे. तर 6 इंच दंडघेर आहे म्हणजे 12चा आहे, त्याचा निम्मे 6 इंच इथे टाकलेला आहे. त्यापुढं 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी आणि ह्या दोन्ही लाईन आता आपण सरळ करून घेणार आहोत. आणि इथे बाहीचा आकार आता आपण देऊन घेणार आहोत. हे बघा अतिशय सोपी पद्धत आहे, अगदी कमी वेळामध्ये तुम्ही हे बोटनेक ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर ही आपली बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा. याच्यामध्ये काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर ही आपली बाहीची कटिंग झालेली आहे. इथे कट मारून घेणार आहोत आणि फ्रंटचा जो आकार आहे बाहीचा तो आपण इथे कट करून घेणार आहोत. तर आता ही बाही जे मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून कट करून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
तर ही बाहीची कटिंग आपली झालेली आहे. तर पूर्ण ब्लाऊजची कटिंग आपली झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा. तर याची संपूर्ण शिलाईसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की तुम्ही बघा. बॅक पार्टचा मी लगेच याच्यानंतर व्हिडिओ टाकणार आहे.